शेतकरी बांधवांनो नमस्कार. आजच्या या शेतीच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. पहिली बातमी बघूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी कर्जमाफीपासून दूर राहिलेला आहे, कृषी मंत्र्यांची स्पष्ट कबुली. पंचवीस लाख बारदान्यांसाठी आलेल्या निविदा सूचना आज उघडणार, अखेर नाफाडला आली जाग. दुसरी बातमी आहे, दुसऱ्या टप्प्यात राज्यात पंधरा हजार शिक्षकांची भरती, शालेय शिक्षण विभागाने मागितली परवानगी. बाजारात आवक मंदावल्याने हळदीच्या दरात सुधारणा, हिंगोलीत दर पोचले प्रति क्विंटल पंधरा हजार चारशे रुपयांवर. त्यानंतर पुढील बातमी, कर्जमाफीपासून सात लाख शेतकरी वंचित, अटींची पूर्तता करूनही गेल्या आठ वर्षापासून तांत्रिक अडचणींचा फटका शेतकऱ्यांना बसलेला दिसत आहे. त्यानंतर बघूया, संयुक्त खते महागली, प्रति गोणीमागे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत वाढ, शेतकऱ्यांना फटका. द्राक्षांचे पंचवीस टक्क्यांपर्यंत उत्पादन घटण्याची शक्यता. नाशिक विभागातील स्थिती, मान्सूनोत्तर पावसाचा मोठा फटका. पुढील बातमी, इथेनॉल निर्मितीसाठी पुरेसा तांदूळ द्या, उत्पादकांची पंतप्रधान कार्यालयाकडे धाव. त्यानंतर पुढील बातमी, सिंधुदुर्गमध्ये नारळ दर तीस ते साठ रुपयांवर. जिल्ह्यात नारळ दरात मोठी सुधारणा झाली असून तीस ते साठ रुपयापर्यंत वाढ झालेली आहे. टोरेसच्या अकरा महिन्यामध्ये तीन हजार कोटींचा मुंबईत घोटाळा, झटपट श्रीमंतीच्या नादात अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत. यामध्ये दोन महिलांना अटक केलेली आहे. त्यानंतर पुढील बातमी, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मुंबईची पूर्ण वाट लावली, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची जोरदार टीका. त्यानंतर पुढील बातमी, रासायनिक खतांच्या किमतीत होणार वाढ, शेतकऱ्यांना फटका, हे दर नवीन वर्षात लागू होणार. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद.